सर्वांच्या हृदयस्थ परमात्म्याला माझा विनम्र नमस्कार. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती हे विधान सार्थ ठरतं ते पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या बाबतीत. माळव्याच्या या तत्वज्ञानी महाराणीने राज्य केलं ते जनमानसावर, स्वकर्तृत्वाच्या बळावर आणि वैयक्तिक दुःखाची पर्वा न करता केलेल्या लोकोपयोगी कार्यामुळे. त्यांनी माळवा प्रांताच्या राज्यकारभाराची धुरा तर समर्थपणे सांभाळलीच, पण संपूर्ण भारतभर जनहितार्थ कामं केली. मानवतेच्या बळावर लोकांच्या मनावर राज्य केलं. 31 मे 1725 रोजी माणकोजी शिंद्यांच्या घरी जन्मलेल्या या सुलक्षणी कन्येने होळकरांच्या इंदूरच्या वाड्यात पाऊल ठेवलं सून म्हणून, पण ती सुभेदार मल्हारराव होळकर आणि त्यांच्या पत्नी गौतमाबाई यांची जणू मुलगीच झाली. तिचे मुळातले चुणचुणीतपणा, हुशारी आणि नेतृत्वगुण सुभेदारांच्या देखरेखीखाली अधिकच उजळत गेले आणि तिची राजकीय आणि सामाजिक बुद्धी परिपक्व होत गेली. अतिशय लहान वयात ती राज्यकारभार करायला शिकली होती. पतिनिधनानंतर सुभेदारांची विनंती मान्य करून तिने सती न जाण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला आणि वयाच्या केवळ 28व्या वर्षी व्रतस्थ राहून लोकांसाठी आपलं आयुष्य वेचण्याचा निर्धार केला. पुढे त्यांच्या आयुष्यात अनेक वैयक्तिक दुःख आली, पण आपल्या या निर्णयापासून त्या कधीही विचलित झाल्या नाहीत. श्री शंकरांचं अधिष्ठान ठेवून त्यांचं राजकीय, सामाजिक आणि धार्मिक कार्य सुरू झालं. आज त्यांनी बांधलेली मंदिरं, घाट, धर्मशाळा, विहिरी, पाणपोया अतिशय सुस्थितीत आहेत. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी केलेलं कार्य हे केवळ अवर्णनीय आहे. कला आणि संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी त्यांनी कवी, संस्कृत विद्वान यांना प्रोत्साहन दिले. महेश्वरमध्ये हातमाग विणकरांना प्रस्थापित केलं. आजही महेश्वरी साड्या आणि धोतरं भारतात काय तर भारताबाहेर देखील प्रसिद्ध आहेत. पर्यावरण संवर्धनाबद्दल देखील त्या अतिशय जागरूक होते. अनेक वृक्षांची लागवड त्यांनी करून घेतली. वाटसरूंना सावली मिळावी म्हणून रस्त्याच्या बाजूला अनेक झाडं त्यांनी लावून घेतली. जी नापीक माळरान जे होतं ते भिल्लांच्या मदतीने लागवडीखाली आणलं आणि भिल्लांना देखील रोजगार मिळवून दिला.
नद्यांचं प्रदूषण थांबवण्यासाठी देखील त्यांनी अनेक योजना राबवल्या होत्या. पर्यावरणाबद्दल त्यांनी केलेलं हे कार्य त्यांचं दूरदर्शित्व जाणवून देतं. त्यांची न्यायबुद्धी देखील विवेकाधिष्ठित होती. न्याय देताना त्यांनी आपल्या कुटुंबियांचा देखील विचार कधी केला नाही. राघोबादादा पेशव्यांना तर युद्ध न करता केवळ मुत्सद्देगिरीच्या जोरावर त्यांनी परत पाठवलं होतं. धर्मनिरपेक्षता, समता, बंधुता, न्याय, कणखर नेतृत्व, करारीपणा या गुणांमुळे आज 300 वर्ष झाली तरी अहिल्यादेवी आपल्यामध्ये जिवंत आहेत. या कर्मयोगिनीला माझे शतशः प्रणाम. धन्यवाद.